नमस्कार, मी Doctor Jayashri Shrenik Patil, X-ray, sonography, CT scan, MRI तज्ज्ञ, Ved Diagnostic and Research Centre, Sangli, अध्यक्षा, पश्चिम महाराष्ट्र अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि राज्यपाल नियुक्त बाल न्याय मंडळ सदस्य, जात्यावरच्या ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका या नात्यानं उद्या शिवजयंती आहे आणि आज आपल्या शिवाजी राजांचा मी पारंपरिक पाळणा आपल्यासमोर गाणार आहे, तर ऐका. पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे महाली, जो बाळा जो जो रे जो. राजे महाली जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना हो परी. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायांनो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. शिवाजी हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. विजय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातही कला, जिजाई पोटी जन्मला हिरा. त्यांच्या मुकुटाला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी सुद्धा. हाती तलवार फिरवी पट्टा, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जन्म मोत्याने गुंपिल्या तारा. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी लावून ध्वजा, शिवाजी राजांनी जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी सेना झाली ओ दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केरी आरास लावून केळी. शिवाजी ऐका नाव मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.